दोन हजार बारा तेरा सालची गोष्ट. Arvind kejriwal जे आता दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत आणि यांनी दोन हजार बारा तेरा साली भ्रष्टाचाराविरोधात एक आंदोलन, मोठं आंदोलन उभं केलं. हे आंदोलन उभं करण्यामागं त्यांचा एकच हेतू होता की चांगलं राजकारण घडावं आणि दिल्लीचे ते मुख्यमंत्री सुद्धा होऊन लोकांची इथल्या मनोभावे सेवा करावी, असं त्यांच्या कितीतरी भाषणामध्ये आपल्याला दिसून सुद्धा आलं. परंतु संविधान टिकवणारा किंवा संविधानासाठी लढणारा हा माणूस आज त्यांची जगभर जी काय ख्याती होती, त्यांच्या नावाचा जो काय बोलबाला होता, हा काल त्यांच्या विरोधात जी काय भ्रष्टाचाराविरोधात त्यांनी जी काय मोहीम आखली होती त्याच पार्श्वभूमीवरती Arvind kejriwal यांना काल भ्रष्टाचार केला म्हणून अटक सुद्धा झाली. दिल्लीच्या मद्य परवाना धोरणामध्ये घोटाळा झाला आहे याच्यावरून त्यांना काल अटक सुद्धा झाली. त्यांना अटक झाली खरी, परंतु याचे पडसाद पूर्ण दिल्लीमध्ये आणि या भारतामध्ये पडतील सुद्धा. परंतु त्यांना अटक का झाली किंवा त्यांना नक्की अटक करण्याचं कारण काय, ईडीने त्यांच्यावरती जी चौकशी आणि त्यांना मद्य परवाना या धोरणामध्ये जी काय अटक केली जाऊ शकते याच्यामध्ये खरंच तथ्य आहे का, किंवा आत्ता ते जे काय जेलमध्ये जाणार किंवा ते सुटणार याच्यावरती जरी शिक्कामोर्तब जरी झाला जरी नसेल, ते आत्ता सध्या जेलमध्ये आहेत सुद्धा, परंतु ते बाहेर नाहीत, जेलमध्ये आहेत. परंतु ते आत्ता जेलमध्ये असताना त्यांचा पक्ष नक्की कोण चालवेल किंवा त्यांचा पक्ष चालेल का, आम आदमी पक्षाला दिल्लीमध्ये मोठा धोका बसेल का किंवा हा झटका ते पचवू शकतील का, हेच सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण तपासणार आहोत. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय Vaicharik Dhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. लोकसभेच्या निवडणुका लागल्या असताना किंवा लोकसभा निवडणूक असताना याच दोन विरोधी पक्षाचे नेते हे दोन महिन्याच्या आत जेलमध्ये गेले. ते म्हणजे एक म्हणजे झारखंडचे हेमंत सोरेन आणि आता आम आदमी पक्षाचे दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind kejriwal, तसेच दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हे सुद्धा वर्षभरापासून जेलमध्ये आहेत. परंतु Arvind kejriwal यांना जी काय काल अटक जी झाली ती अशा प्रकारे झाली की याच प्रकरणामध्ये ईडीने Arvind kejriwal यांना नऊ वेळा समन्स पाठवलं सुद्धा होतं, परंतु Arvind kejriwal येथे उपस्थित राहिले सुद्धा नाही. दिल्ली हायकोर्टाने त्यांचा अटकपूर्व जामीन नाकारल्यामुळे ईडीची टीम ही Arvind kejriwal यांच्या घरी तातडीने दोन ते तीन तासाच्या आत त्यांना अटक करण्यासाठी पोहोचली सुद्धा आणि त्यांना अटक सुद्धा झाली. परंतु लगेचच त्यांनी सुप्रीम कोर्टाकडे धाव घेतली आणि सुप्रीम कोर्टाला सुनावणी देण्यासाठी सांगितले सुद्धा, परंतु सुप्रीम कोर्टाने एवढ्या रात्री तातडीने सुनावणी देऊ शकत नाही, त्याच्यामुळे Arvind kejriwal यांना जेलमध्येच राहावं लागलं. परंतु याचा फायदा हा नक्की भाजपाला आत्ता होतोय का याचा सुद्धा आपण विचार करायला हवा, कारण आम आदमी पक्षाची ताकद ही या दिल्लीमध्ये खूप जास्त आहे. कारण भाजपाचं सरकार हे भारतामध्ये पूर्ण असताना आम आदमी पक्षाने त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे दिल्लीतल्या या मतदारांनी भाजपाला नाकारत आम आदमी पक्षाची वाट धरत Arvind kejriwal यांना मुख्यमंत्री केलं होतं. दिल्लीमधल्या होणाऱ्या एका पाठोपाठ एक एक विधानसभा या Arvind kejriwal यांनी जिंकल्या होत्या. त्याच्यानंतर दिल्लीमध्ये असणाऱ्या तीन महानगरपालिका या सुद्धा Arvind kejriwal यांच्याच पारड्यामध्ये जमा होत्या. त्याच्यामुळे भाजप येथे सत्तेत असताना सुद्धा Arvind kejriwal यांची ताकद येथे जास्त होती. नंतर पंजाब, गुजरात, गोवा या ठिकाणी सुद्धा Arvind kejriwal यांनी या आम आदमी पक्षाद्वारे लोकांना आवाहन सुद्धा केलं की भारताचा विकास किंवा येथे भ्रष्टाचाराविरोधात जी काही मोहीम आम्ही आखली आहे याच्यामध्ये तुम्ही सुद्धा सामील व्हा. आणि या लोकांनी इथल्या दिल्लीच्या बाहेरच्या इतर राज्यांमध्ये सुद्धा आम आदमी पक्षाची ओळख ही निर्माण सुद्धा झाली होती. आणि यातच राष्ट्रीय राजकारणाच्या या पटलावरती आम आदमी पक्ष हा खूप मोठा होऊ शकतो याची भीती सुद्धा भाजपाला लागली सुद्धा असेल. कदाचित हे प्रकरण जरी खूप वेगळं जरी असलं तरी सत्ताधाऱ्यांच्या अंगलट किंवा आता आम आदमी पक्षाच्या अंगलट सुद्धा आलंय. त्याच्यामुळे सत्ताधारी याच्यावरती हसून सुद्धा असतील किंवा हसत सुद्धा असतील, परंतु आम आदमी पक्षाची ताकद येथे कमी करणं हा सत्ताधारी पक्षांचा निष्कर्ष सुद्धा असेल किंवा सत्ताधारी पक्षाचं येथे वजन तयार करावं, आम आदमी पक्षाची सत्ता येथून घालवावी असं सत्ताधाऱ्यांना वाटत सुद्धा असेल. आणि अशाच या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये ईडीने Arvind kejriwal यांना अटक सुद्धा केली. Arvind kejriwal यांची वाढती ताकद, Arvind kejriwal वरती आता लावण्यात आलेला हा गुन्हा, Arvind kejriwal यांना घाबरवण्याचं काम, कारण आता काही दिवसापूर्वी काँग्रेस पक्षाची मोठमोठी बँकेची खाती सुद्धा येथे गोठवण्यात सुद्धा आली. परंतु या सर्व बाबींचा जर का आपण विचार जर का केला तर Arvind kejriwal हे आता सध्या जेलमध्ये सुद्धा आहेत. अर्थात आम आदमी पक्षाची ताकद येथे कमी सुद्धा झालेली आहे, परंतु ते जेलमध्ये राहून आम आदमी पक्ष हा चालू शकतात का यावरती सुद्धा आपण एक झलक टाकूया. नक्की कायदा काय सांगतो हे सुद्धा आपण येथे बघू की कलम तीनशे एकसष्ट नुसार राष्ट्रपती आणि राज्यपाल ही अशी दोनच पदं जी भारतामध्ये आहेत की ते पदावरती असताना त्यांच्या विरोधात कोणताही खटला चालू होऊ शकत नाही किंवा तो लागू शकत नाही. परंतु मुख्यमंत्री पद हे आत्ता सध्या जनसामान्य किंवा सर्वसामान्य लोकांप्रमाणेच आहेत. त्याच्यामुळे मुख्यमंत्री हे जेलमध्ये राहून सुद्धा आपला पक्ष चालू सुद्धा शकतात. परंतु या सर्व बाबींचा विचार जर का आपण जर का केला तर सत्ताधारी हे सर्व जेलमध्ये मुख्यमंत्री असताना किंवा एखाद्या पक्षाचा माणूस हा आपल्या पक्षाला जो समोरचा विरोधी नेता आपल्या सत्ताधारी पक्षांना जर का डॅमेज जर का करत जर का असेल तर जर त्याला जर का जेलमध्ये जर टाकलं तर तो माणूस जर का डॅमेज जर का झाला तर तो बाहेरच्या राजकारणामधलं किंवा बाहेरच्या राजकारणाच्या भोवतालच्या हालचाली जाणू शकत नाही आणि त्याचे ज्ञान किंवा त्याचा विचार तो तिथे मांडू शकत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारची आता सत्ताधाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना येथे अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये टाकलंय का हा सुद्धा विचार करावा सुद्धा लागेल. कारण जर तीनशे एकसष्ट कलमानुसार जर का आपण विचार जर का केला तर अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री आहेत सुद्धा, परंतु जोपर्यंत निर्णय लागत नाही किंवा याची सर्व शहानिशा ईडी करत नाही, जोपर्यंत त्यांच्यावरती आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत ते मुख्यमंत्री राहतील सुद्धा आणि जेलमधून त्यांचा खटला किंवा ते बाहेरचा आपला पक्ष हा सांभाळू सुद्धा शकतात. त्याच्यामुळे आता दिल्लीमधल्या ज्या काही सीट आहेत किंवा या लोकसभेच्या रणांगणामध्ये किंवा या राजकारणामध्ये याच आम आदमी पक्षामुळे किंवा अरविंद केजरीवाल यांच्यामुळे नवीन ट्विस्ट सुद्धा बघायला मिळणार की काय असं सुद्धा वाटतंय. कारण जरी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे दिल्लीमध्ये जरी जेलमध्ये जरी असतील तरी सुद्धा त्यांना सहानुभूती मिळण्याची दाट शक्यता सुद्धा आहे. कारण एखाद्या माणसाविरुद्ध असा गुन्हा किंवा जर त्यांनी भ्रष्टाचार जर का केला जर का असेल तर तो उघडकीस सुद्धा येईल, परंतु जर त्यांनी केला जर का नसेल तर फक्त या राजकारणाच्या धुमाळी पुरताच त्यांना जेलमध्ये ठेवलं जाईल का हे सुद्धा आपण इथे पाहणं गरजेचं आहे. परंतु याच दिल्लीमध्ये आता नायब राज्यपालानुसार राष्ट्रपती राजवट लागू करण्याचं काम सुद्धा सत्ताधारी करत असतील किंवा करू शकतात हे सुद्धा येथे जाणणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे नक्की अरविंद केजरीवाल यातून बाहेर पडतील का? अरविंद केजरीवाल यांनी हा घोटाळा केला असेल का? अरविंद केजरीवाल जर का नसतील तर आम आदमी पक्षाला दिल्लीमध्ये फटका बसेल का? नक्की तुम्हाला याविषयी काय वाटतंय तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.